ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपला भारत सगळ्या बाबतीत श्रीमंत होता हे सगळ्यांना ठाऊक आहे, पण एका बाबतीत तो सगळा श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कुणाची नजर लागली आणि पाण्याविना माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्याचे पाणी उरले 3%. नाही किदर कदर किंमत पाण्याची. हे जीवन चाले पाण्याविन. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
माईला मग पाणी गेले तरी कुठे?
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं,
कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं, कोणी हरवलं?
ओ या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धनी मायटा हो पुढे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
शिमग्यावानी वैराजाचं शेत पेटलं. शिमग्यावानी वैराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. टेबल पंचे वाहतात वरे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरवते तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट तर खूप गरजेचे आहे.
मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली एक केला घोटाळा. करुणी शाळा, नाही पाण्याचं टाव, नाही कसे ठिकाण, नाही डोळ्याला डोळ, असं होता तरुळा. अरे पाऊस कुठे? अरे उन्हाच्या जरा. ही सारी कहाणी कधीची पुराणी. राजकारणी झाला बघ धनी, कसली प्रगती सांगलं कोणी? तांबडी मातीत झाली बरा, तांबडी मातीत झाली बराणी, तांबडी मातीत झाली बराणी. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. शिमग्यावानी बैराजाचं शेत पेटलं. शिमग्यावानी.
राजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी तो पोरांना, नाही पाणी थोरांना.
अहो अहो, पण महाराज, आता करायचं तरी काय?
पावसाच्या नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
म्हणजे काय हो महाराज?
पावसाच्या पाण्याचे करा साठवण, नदी जोड प्रकल्पाचे करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, उभ्या पिकाचे करा संरक्षण. मग बोला जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद.
बघा, या बालमित्राने आपल्याला एक चांगला संदेश दिलेला आहे की पाणी वाचवा, देश वाचवा.